Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आणि काही सेवा आपण जाणून घेणार आहोत. बघा, ज्या सेवा आहे त्या अर्थात गणपती बाप्पांच्या संबंधी आहे आणि त्यातली त्यात उद्या गुरुवार आहे, त्यामुळे गुरुवारी करण्याच्या सेवा आहे. तर आवर्जून उद्याच्या दिवशी ह्या सेवा करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. बघा, कुठलीही सेवा किंवा कुठलाही उपाय करत असताना मनामध्ये विश्वास असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे विश्वासाने काही गोष्टी केल्या तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला मार्ग सापडतो. आता सेवा केल्याने आपोआप आपली आर्थिक परिस्थिती सुधारत नाही किंवा पैसाही आपल्याजवळ येत नाही. त्यासाठी आपले कष्ट करणं तितकंच गरजेचं असतं. पण कष्टाला जेव्हा भगवंताची साथ मिळते, भगवंताची कृपा आपल्यावर होऊ लागते, तेव्हा निश्चितच आपल्या समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. हा अनुभव अनेकांचा आहे, तुम्हीही घेऊन बघा. फक्त कष्टाला अंतर देऊ नका, कष्ट प्रामाणिकपणे करा आणि आपल्या भगवंतावर विश्वास ठेवा. तर चला जाणून घेऊया आपल्याला उद्या कुठले उपाय करायचे आहे. आता उद्या जे काही उपाय किंवा ज्या काही सेवा करायच्या आहे त्या हळदीच्या संबंधी असणार आहे. कारण गुरुवारी आपण हळदीचे उपाय करत असतो, हळदीच्या सेवा करत असतो. कारण हळद म्हटलं तर गुरुग्रहाशी त्याचा संबंध असतो आणि गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला हळदीचा वापर करणं गरजेचं असतं. पण याच हळदीने जर आपण गणपती बाप्पांची काही सेवा आराधना केली तर निश्चितच आपल्या कामामध्ये येणारे जे अडथळे आहे, जे विघ्न आहे ते दूर होण्यासाठी गणपती बाप्पांची देखील आपल्यावर कृपा होत असते. तर चला जाणून घेऊया, सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो आपल्या वाट्यातील येणारे जे अडथळे आहे ते दूर करण्यासाठी आहे. बघा, बऱ्याचदा आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करतो पण आपल्याला यश मिळत नाही. सतत त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतात, अडथळे येत असतात आणि विघ्न येत असतात. तर त्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना हळदीची माळ अर्पण करायची आहे. बघा, हळकुंड घ्यायचं आहे. आता हळकुंड किती घ्यायचं तर तुम्ही पाच, अकरा, एकवीस असं तुमच्या पद्धतीने घेऊ शकतात. अशा प्रकारे ही हळदीची माळ बनवून आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. अगदीच तुम्हाला माळ अर्पण करणं शक्य झालं नाही तर एक हळकुंड का होईना गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. पण अर्पण करण्यापूर्वी गणपती बाप्पांना तुमची अडचण सांगायची आहे, तुमच्या कामाला यश मिळावं यासाठी प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीची जी हळद आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता आपल्या घरात जी हळद असते ती नव्हे तर आपल्याला हळकुंडच अर्पण करायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो आपल्या कामाला यश मिळण्यासाठीच आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा एखाद्या कामासाठी बाहेर पडता तेव्हा बघा, बऱ्याचदा असं वाटत असतं की शंभर टक्के आपलं काम पूर्ण होणार, पण ते काम पूर्ण होत नाही. म्हणजे काय तर त्यामध्ये विघ्न येत असतात. या व्यतिरिक्त ते काम तुमचं अर्धवट राहतं. जर अशा पद्धतीची समस्या तुम्हाला वारंवार निर्माण होत असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा छोटासा उपाय करून बघा. आता हे जे काही उपाय सांगत आहे ते उद्याच्या दिवशी तर करायचंच आहे, कारण हे जे दहा दिवस असतात ते खूप महत्त्वाचे असतात. पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही कारणास्तव उद्या करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दररोज देखील हा उपाय करू शकतात. जेव्हा जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामाला बाहेर पडतात किंवा एरवी देखील तुम्ही नोकरी, व्यवसाय किंवा विद्यार्थी असतील तर ते शाळेसाठी जेव्हा बाहेर पडतात तेव्हा त्यांच्या कपाळाला अशा पद्धतीचा एक टिपका लावायचा आहे. तो कसा बघा, हळदीचा टिपका आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायचा आहे. पण बघा, आता जेव्हा आपण देवदेवतांना टिपका लावतो किंवा हळद कुंकू लावतो किंवा अष्टगंध लावतो तेव्हा आपल्या करंगळी शेजारचं जे बोट आहे म्हणजे रिंग फिंगर जे आहे त्याने लावत असतो आणि आपल्या स्वतःसाठी इतरांसाठी जेव्हा आपण वापरतो तेव्हा आपलं मधलं बोट वापरत असतो. पण हा उपाय करताना किंवा ही सेवा करताना तुम्हाला आपण जे देवासाठी बोट वापरतो म्हणजे जे रिंग फिंगर आहे ना त्याच बोटाने गणपती बाप्पांना लावल्यानंतर आपल्या देखील कपाळाला लावायचं आहे. आता लावायची पद्धत कशी आहे, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना हळदीचा टिपका लावणार आहात तोच टिपका आपल्या कपाळाला देखील लावायचा आहे. मग तो थोडासा जरी लागला तरीही चालणार आहे, पण पुन्हा हळदीमध्ये बोट बुडवायचं नाही, तर गणपती बाप्पांना लावल्यानंतर तोच टिपका आपल्या कपाळाला लावायचा आहे आणि ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना देखील करायची आहे. बघा, हा उपाय तुम्ही करून बघा, तुमच्या कुठल्याही कामामध्ये अपयश मिळणार नाही. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो आपल्या मुलांना प्रगती होण्यासाठी किंवा मुलांना जर शैक्षणिक कार्यामध्ये अडथळे निर्माण होत असतील, नोकरी व्यवसाय करणारे मुलं असतील पण त्यामध्ये देखील त्यांना समस्या निर्माण होत असतील किंवा इतर कुठल्याही घरातील सदस्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. घराच्या सुखसमृद्धीसाठी, घरातील प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. बघा, आपल्या उजव्या हातावर थोडीशी हळद घ्यायची आहे आणि उजव्या हातावर हळद घेऊन आपल्याला गणपती अथर्वशीर्ष एकदा आणि त्यानंतर गणपती स्तोत्र एक वेळेस, पाच वेळेस किंवा अकरा वेळेस म्हणायचं आहे. ही सेवा आपल्याला अगदी शांततेनं करायची आहे, अगदीच घाई गडबडीत म्हणायचं नाही, मनोभावे करायची आहे. आणि अशा पद्धतीने ही सेवा पूर्ण करून झाल्यानंतर जी आपल्या उजव्या हातावरची हळद आहे ती थोडीशी गणपती बाप्पांना अर्पण करायची आणि त्यानंतर आपल्या घरात जेवढे सदस्य आहे त्या प्रत्येकाच्या कपाळाला लावून द्यायची आहे. बघा, घरातील प्रत्येक सदस्याचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, मानसिक जी काही स्थिती आहे ती चांगली राहण्यासाठी आणि जर वाईट बाधा कोणाची झाली असेल तर ती निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. आता हातावर जर अजून उरलेली हळद असेल तर ती आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना फुंकून द्यायची आहे. अशा पद्धतीने घरातील नकारात्मकता देखील दूर जाण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आहे. बघा, सकाळी सकाळी तुम्हाला मुख्य दरवाजावर हळदीचा एक टिपका काढायचा आहे किंवा हळदीच्या दोन रेषा तरी काढायच्या आहे. असंही आपण गुरुवारी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतच असतो. हळदीचं लेपन तर तुम्हाला करायचंच आहे, पण उद्या आपली जी दरवाजाची चौकट असते त्याच्या वरच्या भागाला दोन हळदीच्या रेषा काढायच्या आहे. या बाजूने दोन आणि दुसऱ्या बाजूने दोन, अशा पद्धतीच्या दोन दोन रेषा हळदीच्या आपल्याला काढायच्या आहे. त्यानंतर त्याच ठिकाणी एक हळदीचा टिपका द्यायचा आणि एक कुंकवाचा टिपका द्यायचा. रिद्धी सिद्धी यांचं स्मरण करायचं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. अशा पद्धतीने तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा, नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि लक्ष्मी येण्यासाठी मदत मिळणार आहे. आता पुढचा जो उपाय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आता हा जो उपाय आहे तो कशासाठी, तर बघा, मुलगा मुलगी असेल, त्यांचा विवाह जमत नसेल, विवाह जमण्यामध्ये अडथळे निर्माण होत असतील किंवा नुकतीच तुम्ही सुरुवात केलेली आहे स्थळ बघण्यासाठी पण ते निर्विघ्नपणे पार पडून तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळो किंवा सुयोग्य जोडीदार मिळो अशी जर तुमची इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे, पिवळ्या अक्षता म्हणजे काय तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि हे जे तांदूळ आहे ते आपल्याला हळदीच्या पाण्यामध्ये बुडवायचे आहे. आता हळदीच्या पाण्यामध्ये हे तांदूळ बुडवून घेतल्यानंतर त्या पाण्यातून हे तांदूळ काढून घ्यायचे आणि ते एका कपड्यावर पसरवून फॅनखाली सुकवायचे किंवा उन्हात जरी सुकवले थोडेसे तरीही चालतील. अशा प्रकारे ते थोडेसे सुकल्यानंतर काय करायचं म्हणजे ह्या ज्या पिवळ्या अक्षता आहे त्या थोड्या थोड्या अकरा गणपतींवर तुम्हाला अर्पण करायच्या आहे. आता अकरा गणपती आता ह्या गणपतीच्या दिवसांमध्ये तुम्हाला कुठेही मिळून जातील, कारण बाहेर मंडळांचे गणपती असतात, प्रत्येकाच्या घरी गणपती बसलेले असतात. तर ऑलरेडी आपल्या घरामध्ये दोन गणपती असतातच. त्या दोन गणपतींना सर्वप्रथम आपल्याला ह्या अक्षता अर्पण करायच्या आहे. अर्पण करत असताना गणपती बाप्पांच्या डोक्यावर त्या अक्षता टाकायच्या आहे. जसं नवरदेव नवरीच्या अंगावर आपण अक्षता टाकतो तशाच पद्धतीने गणपती बाप्पांच्या डोक्यावर ह्या अक्षता टाकायच्या आहे. घरातील दोन गणपती झाले की मंडळाचे किंवा तुमच्या कुटुंबातील किंवा मित्रपरिवारातील ज्यांच्या घरी गणपती बसलेले असतील त्यांच्या घरी जरी तुम्ही अशा प्रकारे अक्षता घेऊन गेल्या आणि त्यांच्या डोक्यावर टाकल्यात तरीही चालणार आहे. पण आपण दुसऱ्यांच्या घरी शक्यतो जाणं टाळावं, कारण हे जे उपाय आहे किंवा ह्या ज्या सेवा आहे तर जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कुणाला सांगायच्या नसतात. म्हणून शक्यतो तुम्ही मंडळाचे गणपती जर तुमच्या आजूबाजूला कुठे असतील तर तिथे जाऊन हा उपाय नक्कीच करून बघा. अक्षता टाकल्यानंतर तुम्हाला सुयोग्य जोडीदार मिळावा अशी देखील गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे आणि पुढच्या सगळ्या काही गोष्टी निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी देखील गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हे जे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहे हे उपाय जर तुम्हाला उद्या करणं शक्य झाले नाही तर या दहा दिवसांमध्ये म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कधीही हे उपाय करू शकता, तसं काहीही हरकत नाही. अगदीच ह्या दहा दिवसांमध्येही तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही इथून पुढे बुधवारच्या दिवशी जरी हे उपाय केले तरीही चालणार आहे किंवा जे गुरुवारचे उपाय आहे ते गुरुवारच्या दिवशी केले तरीही चालणार आहे. परंतु ह्या ज्या दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पांचा जो उत्साह असतो तो वेगळाच असतो, त्यामुळे ह्या दहा दिवसांमध्ये करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घ्या. या व्यतिरिक्त गणपती बाप्पांच्या ज्या काही सेवा आहे जसं की गणपती अथर्व शीर्ष म्हणून तीर्थ बनवायचं आणि आपल्या त्या आणि ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्यायचं, घरातील सगळ्यांनी प्यायचं, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तर आपल्याला कंटिन्यू ठेवायच्याच आहेत. तर स्वामी भक्त हो, गुरुवार निमित्त हे हळदीचे छोटे छोटे उपाय करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. याविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.